नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची TRP list नुकताच समोर आली आहे. यामध्ये काही मालिकांनी TRP मध्ये आता बाजी मारली आहे तर काही मालिकांना फटका बसला आहे. मित्रांनो, ही TRP list मी मराठी या सोशल मीडिया पेजवर शेअर करण्यात आली आहे. यामध्ये नंबर 10 वरती आहे अबोली. अबोली मालिकेचा TRP आहे 2.3. नंबर 9 वरती आहे साधी माणसं 2.7. नंबर 8 वरती आहे तूही रे माझा मितवा 3.9. नंबर 7 वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम 3.9. नंबर 6 वरती आहे एड लागलं प्रेमाचं 4 पॉईंट. नंबर 5 वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू 4.2. नंबर 4 वरती आहे घरोघरी मातीच्या चुली 4.4. नंबर 3 वरती आहे थोडं तुझं आणि थोडं माझं 4.5. तर नंबर 2 वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी 4.8. तर नंबर 1 वरती राज्य करते ती म्हणजे ठरलं तर मग 5.7. मित्रांनो, यावेळी स्टार प्रवाहाच्या मालिकांचा TRP खूपच वाढलेला दिसत आहे. मागच्या आठवड्यामध्ये TRP 4 पॉईंटवर होता, मात्र आता थेट 5 पॉईंटवर आलेला आहे. त्यामुळे स्टार प्रवाहाच्या मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहेत. तर तुमची कोणती आवडती मालिका आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.